या ठिकाणी पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू व माने केअर हॉस्पिटलचे मॅनेजिंग डायरेक्टर अभिजित माने आणि डॉक्टर नीता माने, त्याचबरोबर सर्व रोटरी मेंबरचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आपण उपस्थित आहोत हे या विषय जो आहे तो रोटरी क्लब ऑफ ट्रेड सिटी आणि माने केअर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आपण सांधा बदल जे आहे, म्हणजे नी रिप्लेसमेंट आणि हिप रिप्लेसमेंट, खुबा बदल आणि गुडघा बदल हे ऑपरेशन हे मोफत करणार आहोत. अंदाजे 1,50,000 रुपये खर्चाचं हे जे ऑपरेशन आहे, हे ऑपरेशन आपण माने केअर हॉस्पिटलमध्ये मोफत करणार आहोत. यासाठी मोफत ऑपरेशन होण्यासाठी महाराष्ट्र शासनासोबत शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन, त्याचबरोबर दलित मित्र अशोकराव माने फाउंडेशन यांचं विशेष सहकार्य या कॅम्पना लाभलेलं आहे. तरी मी सर्व नागरिकांना आपल्या वतीनं आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी या संधीचा फायदा घ्यावा. आपण सुद्धा ही जी न्यूज आहे ही आपल्या दैनिकामध्ये ठळक अक्षरात छापून त्याचं प्रसिद्धी द्यावी, एवढं मी आवाहन या ठिकाणी करतो. त्याचबरोबर सर्व पत्रकार आणि ज्या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व रोटरी मेंबर यांना विनंती आहे की आपल्या जवळच्या जो कोणी गरजू आहेत त्यांना आपण हा मेसेज पोचवावा, जेणेकरून याची नाव नोंदणी जी आहे ती माने केअर हॉस्पिटलमध्ये 5 ऑगस्ट 2025 ते 15 ऑगस्ट 2025पर्यंत होणार आहे. त्याची सर्व तपासणी, दाखले वगैरे सगळे कागदपत्र व्यवस्थित असले तर त्याच्या ऑपरेशनाला सुरुवात होणार आहे. या विषयाबद्दल जरा मी थोडंसं नीता माने मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या सांधाबद्दल आणि खुबाबद्दलचा जो आहे ऑपरेशन आणि याच्याबद्दलची थोडीशी माहिती त्यांनी द्यावी.